शेतकरी मित्रांनो, रामराम. अ, रेशीम शेतीमध्ये औषधीचा अडचण काय येते, कीटकनाशकाची अडचण काय येते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपला एक व्हिडिओचा आपल्या शेतकरी भावाला कसा फायदा झाला आणि ज्यांनी बघितला नव्हता त्यांचा किती नुकसान झालं याची चर्चा करू. नवीन शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर राहील, जेणेकरून त्यांना शेती जर रेशीम शेतीची करायची असेल, रेशीम उद्योग जोडधंदा म्हणून निवडायचा असेल तर काय फायदा, काय अडचणी आणि काय काळजी घ्यावं लागेल हे आपण एका शेतकऱ्यांकडूनच जाणून घेणार आहोत. त्यांचं आपण नाव जाणून घेऊ. हो, राम राम.
राम राम.
आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव सुनील वायाळ, मी राहणार सावरखेडा गोंदनचा आहे, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बर, तुम्हाला आपल्या व्हिडिओचा तुमच्या शेतीमध्ये काय फायदा झाला किंवा काय नुकसान झालं?
त्याच्याविषयी सर मला या ठिकाणी असं एक आनंदाने या ठिकाणी सांगावं वाटतंय की सुरुवातीला रेशीम लागवड ज्यावेळेस मला करायची होती त्यावेळी बऱ्याच पद्धतीनं मी एक अभ्यास करत होतो की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला रेशीम उद्योगामध्ये या ठिकाणी सक्सेस व्हायचं आहे. तर माझा तालुका जाफराबाद आहे, त्या मानानं तुतीची लागवड त्या ठिकाणी कमी आहे. प्रत्यक्षामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मला मार्गदर्शन करणारा किंवा तुतीबद्दल विशेष सांगणारा असं या ठिकाणी कोणीही नव्हतं. मग कुठंतरी माहितीचं या ठिकाणी आपल्याला सोर्स उपलब्ध आहे या ठिकाणी यूट्यूब म्हणा किंवा फेसबुक म्हणा किंवा सोशल मीडिया म्हणा. मग त्या सोशल मीडियावरती मी असंच तुतीबद्दल किंवा तुती लागवडीबद्दल सर्च करताना मला दीपक बुनगे सरांचे त्या ठिकाणी व्हिडिओ मिळाले आणि कुठंतरी एक चांगला व्हिडिओ किंवा काहीतरी मार्गदर्शनपर त्या ठिकाणी व्हिडिओ तो असा असाच व्हिडिओ या ठिकाणी आपण त्यांचं बघता बघता मला असं वाटलं की घरच्यातून आपल्याला मार्गदर्शन मिळू शकतं. म्हणून मग मी सुरुवातीला एक पाच ते सहा महिने त्यांच्या पूर्ण व्हिडिओचा या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास केला की लागवड करताना कुठली काळजी घ्यायची आहे, जमीन निवडताना कुठली काळजी घ्यायची आहे, कीटकनाशकाचा त्याच्यावरती किती प्रमाणात
ते ते लागवड लागवडचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि त्याच्यानंतर तुम्ही जमिनीची पहिली काळजी काय घेतली?
जमिनीची काळजी घेतली. आता काहीच माहिती नव्हतं सुरुवातीला की बाबा जमीन निवडायची कशी. मग सरांचाच एक व्हिडिओ होता की कोराजनबद्दल किंवा तुमच्या जमिनीच्या पॉयझनिंगबद्दल, की त्यांनी सांगितलं होतं की जर तुमच्या जमिनीमध्ये कोराजनचा व्हिडिओ त्यांचा बघितला मी की जर कोराजन तुमचा दहा किंवा पंधरा मिली जर त्या जमिनीमध्ये कोराजन पडलेलं असेल तर किमान दोन वर्ष तरी तुमची बॅच या ठिकाणी सक्सेस होणार नाही. हा मुद्दा जो आहे तो हा मी या ठिकाणी त्यांचा अंमलात आणला. मी बघितलं या ठिकाणी की माझ्या ज्या शेतामध्ये मला तुतीची लागवड करायची आहे त्या शेतामध्ये कोराजन ऑलरेडी मी मारलेलं नव्हतं किंवा अजून दुसऱ्या वर्षी मी तुतीची लागवड केली तर एक वर्ष अजून त्या शेतामध्ये कोराजन मारले नाही आणि ते शेत तुती सत्य निवडलं आणि अक्षरशः त्याचा फायदा असा झाला की सुरुवातीचीच बॅच माझी सक्सेस झाली आणि आतापर्यंत माझ्या एका दोन वर्षामध्ये चौदा ते पंधरा बॅचेस झाल्यात आणि या संपूर्ण बॅचेस माझ्या सक्सेसफुल आहेत.
बरं, ज्यांनी ही काळजी नाही घेतली किंवा ज्यांनी व्हिडिओ पाहण्यात नाही आला त्यांचा त्यांचं नुकसान किती झालं?
आता असंच एक उदाहरण होतं जाफराबाद, हो जाफराबाद तालुक्यामध्ये एक आमचे मित्रच आहेत, अजून एक दोन शेतकरी आहेत.
नाव नका घेऊ, नाव नका.
आता या शेतकऱ्यांचा आणि आम्ही सोबतच तुझी लागवड केली होती, पण त्यांनी जमीन निवडताना म्हणजे सरांनी जे सांगितलं होतं की त्यामध्ये कोराजन टाकलेलं नसावं किंवा त्यामध्ये पॉयझनिंग विषय नसताना हे त्यांच्या त्या ठिकाणी त्यांनी एवढं एक महत्त्वाचं नाही घेतलं, त्यांनी एवढं त्या ठिकाणी हे नाही घेतलं आणि कुठंतरी किंवा कोराजन आपण टाकलेला आहे किंवा नाही हा मुद्दा त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात नाही आलं, त्यांनी त्या शेतामध्ये लागवड केली. मग लागवड केल्यानंतर एक विषय असा झाला की मिरचीचं त्यांनी त्या शेतामध्ये अगोदर लागवड केलेली होती किंवा बाकी भाजीपाला जे त्या ठिकाणी ते लागवड करत होते आणि नावेला जाणं कोराजन म्हणा किंवा क्लोरोपायरस म्हणा यासारखी औषधं त्यांना त्या शेतामध्ये त्यांनी टाकले गेलेले होते. त्या शेतामध्ये त्यांना तुतीची लागवड केलेली होती. तीन चार एकर त्यांनी तुतीची घरीची लागवड केलेली होती. पण जो या ठिकाणी परिणाम होणार होता की ज्या पॉयझनिंगचा या ठिकाणी तो परिणाम होणार होता तो परिणाम शंभर टक्के त्यांच्यावरती दिसला आणि बऱ्याचशा बॅचेस म्हणजे जवळपास एक पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के बॅचेस त्यांच्या जे आहेत ते फेल गेलेले आहेत.
म्हणजे किती वर्ष?
दोन वर्ष दोन वर्ष त्यांचे बॅचेस जे आहेत ते फेल गेलेले आहेत फक्त या पॉयझनिंगमुळे.
दोन वर्ष बॅच ह्या फेल त्यांच्या गेलेल्या आहे. त्याचं कारण म्हणजे अगोदर असलेल्या जमिनीतली विषबाधा आणि त्याचं कारण म्हणजे सगळ्यात जास्त कोराजन. तर त्यांचा झालेला खर्च किती वायाला गेला असं अंदाज?
जवळपास आठ ते नऊ लाख रुपये त्यांनी खर्च केलेला होता. एक अंदाजे साडेतीन एकर त्यांची लागवड केलेली होती. शेड वगैरेसाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी खर्च केलेला होता. म्हणजे तुतीसाठी त्यांचं खूप मोठं एक स्वप्न होतं किंवा आपण तुतीतून खूप मोठं या ठिकाणी आपण काहीतरी करू, खूप मोठ्या त्यांच्या अपेक्षा होत्या. पण फक्तच की जे आपण रासायनिक कीटकनाशक शेतीमध्ये टाकतो आणि त्याच त्याच फटका त्यांना खूप बसला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं जवळपास आठ ते नऊ लाखाचं नुकसान झालं.
हा महत्वाचा मुद्दा तुम्हाला मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा होता की आपण जर हातावरचा शेतकरी असेल, एक दोन एकरवालचा शेतकरी असेल आणि त्याला जर चार पाच लाख रुपये नुसते शेडलाच पैसे खर्च लागत असतील तर साहजिकच तेवढ्या पैशामध्ये जर बाहेरून पैसे घेतले असतील तर त्याला वावर विकण्याचं सुद्धा वेळ या ठिकाणी येऊ शकते. तर नक्कीच ज्या रानामध्ये तुम्हाला कोराजन सारखे औषध तुम्ही मारले असतील जे भयानक विषारी आहेत आळ्यांसाठी, तर त्या रानामध्ये तुम्ही ज्वारीसारखे चुक्यासारखे पीक पहिले दोन तीन वेळेस घ्यावे किंवा वेस्ट डिकम्पोजर एकरी एका वेळेसच पाच लिटर पाच हजार लिटर त्यातून सोडावं, ते औषध पहिले न्यूट्रल करावं आणि त्याच्यानंतर तुती लागवड करावी. ही जर काळजी तुम्ही घेतली तरच शक्य आहे तुमची बॅच निघणं, तरच शक्य आहे तुमचा झालेला खर्च निघणं, नसता तो झालेला खर्च पूर्ण पाण्यात जातो. अशा आशयाचा व्हिडिओ सुद्धा मी टाकला होता, त्यावरती बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट सुद्धा खूप चांगल्या आहेत आणि भरपूर शेतकरी त्यातून वाचलेले सुद्धा आहेत. तर विचार करा, एकदा मारलेलं औषध दोन वर्ष मध्ये अडचणीचं त्या शेतकऱ्यांना ठरत आहे. आणि जर तुम्ही काही शेतकरी जे म्हणतात की त्यांना की काही प्रॉब्लेम येत नाही, काही फरक पडत नाही, तर माझंही चॅलेंज आहे की त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन तुम्ही सक्सेस लॉट काढून दाखवा, होणार नाही. तर नक्कीच या या विषयाचा विचार नवीन शेतकऱ्यांनी नवीन शेतकऱ्यांनी करावा आणि त्यातून काहीतरी बोध घ्यावा, भाऊंच्या अनुभवातून काहीतरी बोध घ्यावा अशी आपणास विनंती करतो. आपले जवळपास एकशे वीस एकशे पंचवीस व्हिडिओ रेशीम शेतीवर टाकलेले आहेत, त्याचा चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो, नक्कीच ते बघावे. एक आधुनिक रेशीम शेती नावाने प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते सापडते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. या युट्यूब चॅनलमध्ये आपण शेतकरी संलग्न शेतकऱ्याच्या प्रश्नावर कळकळीने व्यक्त होण्याचं काम करत असतो. भाऊसारखं बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे, तर त्यांनी मांडलेला सुद्धा आहे. तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. भाऊनी फार माहिती चांगली दिली, त्यांचे बी त्यांच्या अनुभवाची आपण धन्यवाद मानू. हो, राम राम, धन्यवाद.